घेत असताना ही निवडणूक मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी ही निवडणूक आहे असं समजून आपल्याला काम करावं लागेल. उमेदवार संजय दादा समोर कोण आहेत याही पेक्षा जास्त आपल्या देशाचं भवितव्य कोणाच्या हातामध्ये द्यायचं, आपल्या मुलाबाळांचं भविष्य कोण सुरक्षित करू शकतं, आपला देश कोण सुरक्षित ठेवू शकतो याची कल्पना आपल्या सगळ्यांना गेल्या दहा वर्षामध्ये आलेली आहे. सत्तर वर्ष जे नारे आपण ऐकत होतो, सडक, बिजली, पाणी आणि गरिबी हटाएंगे, हे सगळं आता कालबाह्य झालेलं आहे. अजून सुद्धा राहुल गांधींनी तीच घोषणा केली, गरिबी हटाएंगे म्हणून. त्यांनी कदाचित बघितलं नाही देशभरामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली आज पंचवीस करोड लोक दारिद्र्य रेषेच्या वरती आलेले आहेत. त्यासाठी अहोरात्र काम हे सरकार करतंय आणि म्हणून अशा सरकारच्या पाठीशी उभा राहणं हे आपलं परम कर्तव्य आहे. आपण पाहिलं असेल साठ सत्तर वर्षामध्ये या देशामध्ये आपण सगळ्यांनी घोटाळ्यांची आणि भ्रष्टाचाराची मालिका पाहिली, परंतु या दहा वर्षामध्ये मोदीजींच्या कार्यकालामध्ये एकही भ्रष्टाचाराचा आरोप किंवा डाग आपल्या सरकारवर आला नाही, असं काम हे सरकार करतंय. आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताची उंची वाढवण्याचं काम प्रधानमंत्री मोदीजींनी केलेलं आहे. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये जगात सर्वाधिक स्पीडनं काम करणारा देश म्हणून आपला देश नावलौकिक येतोय. डिजिटल टेक्नॉलॉजी, डिजिटल प्रणालीमध्ये सर्वोत्कृष्ट काम आपल्या देशामध्ये होतंय. आज आपला पासपोर्ट मजबूत होतोय, आज आपला रुपया मजबूत होतोय, आपल्या सगळ्यांची पत वाढते, आपल्या सगळ्यांची अर्थशक्ती वाढते. एकमेव नेता आजपर्यंतच्या इतिहासामध्ये आपल्या समोर आहे मोदीजी, ज्यांनी आपल्याला एक विकसित भारताचं स्वप्न दाखवलेलं आहे, विकसित भारताचा संकल्प केलेला आहे. यापूर्वी आपण कस-, कधीच ऐकत नव्हतो, आपण हेच ऐकत होतो, गरिबी हटाएंगे, हे देंगे, वो देंगे. मोदीजीने आपल्याला स्वप्न दाखवलंय की आज आपण जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये पाचव्या क्रमांकावर आहोत आणि तीन वर्षामध्ये दोन हजार सत्तावीस पर्यंत आपण अर्थव्यवस्थेमध्ये, जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये तिसऱ्या क्रमांकावर येणार आहोत. आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी, भारताला विकसित भारत बनवण्यासाठी, बलशाली बनवण्यासाठी कोल्हापूरचे दोन्ही खासदार निवडून जाणं हे आपल्या सगळ्यांची गरज आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे की संजय मंडलिक साहेब यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे. गावागावामध्ये आपण आता प्रचाराला जाणार आहोत. काय झालंय, कमळाचा प्रचार जास्त झालाय. आपण सगळे कार्यकर्ते, ते दिवार लेखन असेल, सोशल मीडिया असेल, अजून सुद्धा मोदींचे जिथं जिथं सभा होते ते कमळाचा प्रचार जास्त होतो. तर आपल्या सगळ्यांना काळजीपूर्वक धनुष्यबाणाचा प्रचार आणि प्रसार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवून गावोगावामध्ये, वाड्या वस्त्यांपर्यंत. साहेब, महिलांची बैठक परवा चांगली झाली, तुम्ही बघू शकता आज महिला पाडवा असून सुद्धा घरात सण असताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहे. त्यांनी संकल्प केलेला आहे, एक एक घर एक एक वस्ती आम्ही फिरून संजय दादांचा प्रचार करणार आहे. या पुढच्या कालावधीमध्ये त्याचंही नियोजन या सगळ्या महिला करणार आहेत. तर मी या निमित्तानं आपल्याला एवढीच विनंती करणार आहे की आजपासून आता सात तारखेपर्यंत या आपल्या संजय दादांच्या प्रचारात आपण सगळ्यांनी अगदी रात्रंदिवस काबाड कष्ट करून त्यांना निवडून आणण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नशील राहावं. भारतीय जनता पार्टीचा एक एक कार्यकर्ता, एक एक पदाधिकारी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या दोन पावलं पुढे असेल एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो.